स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सन्मती सहकारी बँक लिमिटेड इचलकरंजीच्या अब्दुललाट शाखेतल्या बोगस कर्ज प्रकरणात कारवाई न झाल्याच्या निषेधार्थ सचिन मेथे आणि त्यांच्या पत्नी संगीता मेथे यांनी शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. डिझेल ओतून स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी प्रसंगावधान राखून त्यांना ताब्यात घेतलं. या घटनेदरम्यान पोलीस आणि तक्रारदारांमध्ये झटापटही झाली. मेथे दाम्पत्याचा आरोप आहे की त्यांनी सुमारे एकवीस लाख पन्नास हजार रुपयांच्या ठेवीवर बँकेच्या तळंदगे शाखेत बोगस कर्ज काढून ते मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील यांच्या नातेवाईकांच्या नावे वर्ग करण्यात आल्याची तक्रार सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाण्यात दिली होती. परंतु अजूनही गुन्हा नोंदवण्यात आलेला नाही. तक्रारीनंतर सात जून रोजी त्यांनी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला होता. सामाजिक कार्यकर्त्यांच्या मध्यस्थीनं गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र कारवाई न झाल्यानं अखेर त्यांनी आत्मदहनाचा टोकाचा निर्णय घेतल्याचं सांगितलं. मेथे दाम्पत्यानं बँकेच्या संचालक मंडळ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संगनमतानं त्यांच्यावर अन्याय झाल्याचा आरोप केला असून संबंधित प्रकरणी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे न्याय मागितलाय. पोलिसांनी दिलेल्या पत्रानुसार अकरा ऑगस्ट रोजी तक्रार निकाली काढल्याचं कळवण्यात आलं. त्यामुळेच हे टोकाचं पाऊल उचलल्याचं मेथे दाम्पत्यानं सांगितलं.